आज तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये नारळ वाढवून मी आणि राजसाहेबांनी आम्ही दोघांनी इथे कामाचा शुभारंभ केलेला आहे. हे ऐतिहासिक मैदान आहे. इथून अनेक राजकीय नेते असतील, क्रिकेटपटू असतील, हे घडलेले आहेत आणि ह्याच मातीचं आपल्याला योगदान या देशाला माहिती आहे. तिथे सुशोभीकरण करत असताना खरोखर आनंद होत आहे आणि नीट नेटकं हे मैदान राहावं ही सगळ्यांची इच्छा आहे.
दुसरा राजकीय महत्वाचा प्रश्न आहे, आता राज्यसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि एक उमेदवार आपला निवडून येऊ शकतो, काय भूमिका असेल?
निश्चितपणे अजूनही आपल्याला माहिती आहे, आत्ता तरी आपण पाहताय सगळे जे काही आहे जे आकड्यांप्रमाणे असेल तर शिवसेनेची सीट आहे आणि निश्चितप्रमाणे त्या दिशेने महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल.
अ, पण शरद पवार यांच्या नावाची चर्चा आहे, तर तुम्हाला वाटतं शरद पवार, कारण
मे महिन्यामध्ये
अजूनही बघा, तुम्हाला सांगू का, अजूनही कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाही, आम्ही प्रेसमधून ऐकतो, पण ही सीट आत्ता तरी शिवसेनेची आहे आणि चर्चा नेत्यांच्या पातळीवर होईल.
काँग्रेसमध्ये नाराजी आहे.
संख्याबळ तुमचा जास्त आहे, संख्याबळ
मे मध्ये सर मे महिन्यामध्ये
नक्कीच. ऐका ऐका ऐका, आत्ता कुठेही गोंधळ नको म्हणून मी परत एकदा सांगतो, अजून ह्या सगळ्या काही ज्या चर्चा आहेत ह्या बाहेर अफवा आहेत, कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाहीये. विधान परिषदेत असो किंवा राज्यसभेत असो, संख्याबळावर जर आपण पाहिलं आणि रोटेशनमध्ये पाहिलं तर हा शिवसेनेचे शिवसेनेची वेळ आहे, शिवसेनेची जागा आहे.
काल राजसाहेब आणि शिंदे साहेबांची भेट झाली.
पण मग या संदर्भात या
मे महिन्यामध्ये उद्धव ठाकरे यांची देखील विधान परिषदेची टर्म संपती आहे. सर, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून दावा करण्यात येणार आहे.
बघा, आत्ता मी जसं सांगितलं, संख्याबळावर दोन्हीकडे महाविकास आघाडीमध्ये ह्या वेळेला शिवसेनेची सीट आहे.
काल राजसाहेब आणि
पण मग
राज ठाकरेंनी काल एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे चर्चा देखील झाली, वीस मिनिटं चर्चा झाली असं.
अ, रोहित पवार अ, ज्या पद्धतीने मुद्दे उपस्थित करत आहेत, सगळीकडून एकच मागणी होते की त्यांना सुरक्षा देण्यात यावी, कारण यंत्रणांच्या माध्यमातून अजूनही कुठल्याही गोष्टी अजितदादा यांच्या संदर्भातल्या पुढे येताना बघायला मिळत नाही.
बघा, रोहित असो किंवा काल मला वाटतं जयनी पण त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे. अनेक लोक आता आपल्या शंका त्याच्यावर आता व्यक्त करत आहेत. मला वाटतं ह्याच्यावर स्पष्टपणे एकच मत असावं, सगळ्यांचंच एक मत असावं की जे काही घडलं त्याच्यात चौकशी ही होणं गरजेचं आहे. काल मला वाटतं उपमुख्यमंत्री सुनेत्राताईंनी देखील मागणी केली की सीबीआय चौकशी व्हावी, कारण आता जे काही पुढे पुढे येतं, ब्लॅक बॉक्स असेल वगैरे, ह्याच्यात संशय वाढत चाललेला आहे. म्हणून एक निश्चित आहे की चौकशी तर व्हावी.
पण अपेक्षित
सर,
तेच मी बोलत, रोहित
पण अपेक्षित
नरहरी झिरवळ यांच्या कार्यालयात तीन
असेल, जय असेल, तो
अपेक्षित चौकशी.
लाख रुपये लाच मागितली जात होती. एक ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे अल्पसंख्याक विभागाच्या शाळांना मंजुरी देण्यासाठी आणि अशा दीड ते दोन हजार रुपये दोन हजार शाळांना अल्पसंख्याकाचा दर्जा दिलेला आहे.
बघा, आता हे पूर्ण सरकारच जर पाहिलं तर खोदून काढायचं झालं तर सगळेच वरपासून खालपर्यंत भ्रष्ट आहेत. आणि सरकारची कामं म्हणजे ती काल कुठची युनिव्हर्सिटी,
गलत
गंगोटिया काय, तर तसं ते झालेलं आहे, तसंच त्यांचं काम आहे.
गलत. आदित्यजी, दहा साधारणतः दहा वर्ष आधी जलपूजन केलं गेलं होतं अरबी समुद्रात, महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभं.
पण अजूनही कुठेही त्याचं काही चिन्ह दिसत नाहीये. आणि त्यावेळी आपल्याला आठवत असेल, छत्रपती शिवरायांचं जे स्मारक समुद्रात करणार होते ते असेल किंवा इथे देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक घाईघाईत त्यावेळी दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या आधी पंतप्रधान महोदयांना बोलवून एक ठिकाणी जलपूजन, दुसऱ्या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं, पण अजून कुठेही तसं काम पूर्ण झालेलं दिसत नाहीये. हे दुर्दैव आहे.
दिल्ली दिल्लीत
सर, आपण बघ की देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतरच एसीबीने नरहरी झिरवळ यांच्या कार्यालयावर कारवाई केली. कुठेतरी मित्र पक्षांना जवळ घेऊन शह देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस.
हे आपण बघतोय, त्यांचे मित्रपक्ष बघतायत का की बघतायत पण बोलू शकत नाहीयेत? कारण होम डिपार्टमेंटची कारवाई, गृह खात्याची कारवाई मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय होऊ शकते का, हा देखील एक विचार हवा. आणि दुसरं म्हणजे खरोखर अशा कारवाई झाल्या पाहिजेत, त्याच्यातून अर्ध सरकार हे बदललं जाईल कमीत कमी.
दिल्लीत ए I समिट दिल्लीत ए I summit सुरू.
भिवंडी Bhiwandi सर, भिवंडी महानगरपालिकेमध्ये सध्या गोंधळ जो बघायला मिळत आहे त्याच्यावरून काय सांगाल? कारण भाजपचाच एक गट नाराज असल्याचं बघायला मिळत आहे.
भाजप आणि काँग्रेस मला वाटतं एकत्र आले ना तिथे. अनेक ठिकाणी भाजप आणि एमआयएम असेल, भाजप आणि काँग्रेस असेल, हे एकत्र आलेत. म्हणून हे दोन राष्ट्रीय पक्ष आता युती करतायत का एकमेकांसोबत, हा देखील प्रश्न एक आहेच.
दिल्लीत ए I
सुशोभीकरणासाठी तुम्ही आता नारळ वाढवलेला आहे, मात्र याआधी सुद्धा मुंबईच्या सुशोभीकरणासाठी बराच निधी हा मागवण्यात आला होता. मात्र
नाही, आमचं गलगोटेसारखं काम नाही. आमचं जे करतोय त्याच्यावरच येतो मी, कारण आम्ही जे करतोय ते तुम्हाला काम दिसेल. ह्या आधी आपल्याला कळलं असेल, मध्ये एक मीडियाचा पण रिपोर्ट होता की नव्याण्णव टक्के फंड हा सत्ताधारी लोकांकडे गेला. मग त्याच्यात कोण लोकप्रतिनिधी होतं की नाही हा एक वेगळा विषय आहे, पण त्या नव्याण्णव टक्के फंडातून सगळा जो काही सुशोभीकरणाचा फंड होता, मुंबई तुम्हाला खरोखर सुशोभित झाल्यासारखी दिसते का गेल्या तीन चार वर्षामध्ये? कुठेही एक रस्ता पूर्ण झालेला नाहीये. सुशोभीकरणात मला वाटतं साडेसातशे कोटी वापरले गेले. अनेक ठिकाणी नुसतं रंगरंगोटी तिकडेच परत झालेली आहे, म्हणजे जिथे चांगला रंग दिला होता त्याच्यावर परत दुबार रंग चढवलेला आहे. हे असं डुप्लिकेट काम डुप्लिकेट सरकारच करू शकतं.
दिल्लीत दिल्लीत ए I summit
Sir, music musical musical coastal रोडवर ब्रीच कँडीचे रहिवासीच आता नाराज असलेले बघायला मिळतात नॉईज पोल्युशनमुळे.
ठीक आहे, मी तर तिथे मला अजून माझ्याकडे अजून अधिकृत असं काही आलं नाहीये. ठीक आहे, आता थोडे दिवस पण त्याच्यावर साडेसात कोटी खर्च व्हावा आणि हा ही जनतेच्या पैशाचा, हे योग्य आहे का आपण विचार करावा.
दिल्लीत दिल्लीत ए I summit A I summit सुरू आहे, त्या ठिकाणी गलोतिया युनिव्हर्सिटी असो, दिल्लीत ए I summit सुरू आहे, त्या ठिकाणी गलगोतिया युनिव्हर्सिटीचा कारभार असो किंवा जे एंटरप्रेनरनी अनेक त्यांची सामान आणली होती मोदींच्या चोरीला गेली होती, या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता?
A I एक मिनिट एक मिनिट, ए आयचं होऊ द्या. ती चोरीला गेली.
ते बिलगेट सुद्धा येणार नाही आता.
मी कसं पाहतोय, ज्याची दुनिया कशी पाहते, जग कसं पाहते, मला ते फार महत्वाचं आहे. दोन तीन गोष्टी आहेत. असे ए I summit जगभरात होत असतात, कुठेही राजकीय मंडळींचे किंवा देशाच्या नेतृत्वाचे फोटो लावत नाहीत, तिथे फक्त ए आयचं काम दाखवलं जातं. आणि दुसरं म्हणजे जे काही गोंधळ भारत मंडपममध्ये असेल किंवा मैलोन मैल चालायला लागते लोकांना, पाणी संपतंय, जेवण संपतंय, असा कुठेही गोंधळ हा दिसला नव्हता.
आदित्य आदित्य मुंबईमध्ये
परफॉर्मन्स
एक मिनिट, पूर्ण मराठी होतं.
अल्पसंख्याक शाळांचा जो समतोल आहे तो इतका बिघडलेला आहे की मराठी शाळांची संख्या कमी, अल्पसंख्याक शाळांची संख्या जास्त वाढलेली आहे. इतकंच नाही तर मराठी मुलं जी आहेत ती आता अल्पसंख्याक शाळांमध्ये अशा पद्धतीनं प्रवेश घेत आहेत. मुख्य म्हणजे अल्पसंख्याक शाळांचा दर्जा हा यासाठी मिळवला जातोय की आरटीई अंतर्गत मुलांना ऍडमिशन द्यावी लागू नये. शाळांनी हा जो गौड बंगाल करून ठेवलेला आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
बघा, तुम्हाला सांगू का, याच्यात खरोखर एक पाहायला पाहिजे की जेव्हा तुम्ही अल्पसंख्याक बोलतं तेव्हा कोण कोण त्याच्यात येतं, ही पहिली गोष्ट आहे. दुसरं म्हणजे अनेक ट्रस्टवर एक व्यक्ती अल्पसंख्याकातला घेतात म्हणजे ती ट्रस्ट आरटीई मध्ये येत नाही, असे पण खूप ठिकाणी घोळ झालेले आहेत. ठाण्यात काही शाळा आहेत मला माहिती आहे, किंवा अशा ज्या सगळी मुंबईत पण आपल्याला दिसतात की पूर्ण समिती ही वेगळी, त्याच्यात एक मायनॉरिटी मेंबर घेतला म्हणजे ती मायनॉरिटी ट्रस्ट झाली, ती आरटीई मध्ये येत नाही. बरं, तिथे दर्जा किंवा फीज ह्या जास्ती असतात आणि म्हणून ह्याला एकतर सरकारची काय कारवाई होणार हे तर आहे, दुसरं म्हणजे फी कॅप काही शाळेंवर येणार आहे का, कारण अनेक मंत्री असे आहेत, अनेक सत्ताधाऱ्यांमध्ये असे आमदार बसलेत ज्यांच्या स्वतःच्या शाळा आहेत मोठा, आणि म्हणून कुठेही ज्युनियर केजी सिनियर केजी असेल शाळेंवर फी कॅप तशी आपण कुठेही पाहत नाही, डोनेशनवर कुठेही अजून कारवाई झालेली पाहिली नाहीये. हा मोठा विषय आणि हा विषय खरोखर जर सरकारने घेतला तर त्यांचे मी जाहीरपणे आभार मानीन. जर त्यांनी डोनेशनवर कडक कारवाई केली, फी कॅप बसवली, शाळेंवर जे काही ह्या गडबडी आहेत ना त्याच्यावर जर ते आटोक्यात आणल्या गडबडी तर मी त्यांच्या जाहीरपणे अभिनंदन करतो.
संपूर्ण मुंबई नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांची या संदर्भाच्या अनुषंगानं चौकशी केली गेली पाहिजे, त्यांचा कारभार व्यवस्थित आहे की नाही.
चौकशा चौकशा आम्ही अनेक मागितलेल्या आहेत, पण क्लीन चिटच्या पुढे काही होत नाही.
महायुती सरकारमधल्या मंत्र्यांची अनेक राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो त्यांची खांदे पलट होणार, कारण की परफॉर्मन्स नाही आणि वाचाळ वक्तव्यांमुळे ही ही खांदे पलट होणार.
परफॉर्मन्स शिवसेने शिंदेच्या मंत्र्यांमध्ये.
बघा, आता साधारणपणे गतिमान सरकारला सव्वा वर्ष झालेलं आहे, कुठे गती पकडली आहे तर फक्त भ्रष्टाचारांमध्ये, आणि सगळे तुम्हीच एक्सपोज करता, तेवढंच आहे, बाकी काहीच नाही.
सर, हिंदी में जाएंगे. जय पवार ने जिस तरह से सवाल खड़े किए हैं, क्या आपकी राय है?
रोहित भी और जय भी आ, काफी सवाल खड़े कर रहे हैं. आ, बहुत सारे इस पे अगर आप देखें तो आ, मुद्दे बाहर आ चुके हैं. एक ही बात है कि इस पे जो इन्वेस्टिगेशन हो फ्री एंड फेयर हो, कोर्ट मॉनिटर्ड हो, और जो भी सच है उसमें से बाहर आए.
आदित्य, ए I summit में हमने देखा कि गलगोटिया यूनिवर्सिटी में किस तरह से
सुप्रिया सुले ने रोहित पवार की सुरक्षा की मांग करी है, इस पर आपको क्या कहना है, क्योंकि
सुरक्षा बढ़ानी चाहिए.
मुझे लगता है कि अगर हर एक क्षेत्र में अगर हर एक ऐसे ही जनप्रतिनिधि को सुरक्षा की जरूरत हो तो हमारे राज्य में क्या सुरक्षा की हाल है ये आप जानिए.
लगातार वो प्रेस कॉन्फ्रेंस दे रहे हैं.
ए I summit में हमने देखा गलगोटिया यूनिवर्सिटी में जिस तरह से रोबोट यूज किया गया, आ, वो रोबोट चाइना का था, इस पे आपकी प्रतिक्रिया क्या है?
देखिए, एक यूनिवर्सिटी ने कुछ आ, गलत काम किया, इसलिए मैं ये नहीं कहूंगा कि पूरी समिट को बदनाम किया जाए, लेकिन ये भी बात सही है कि दुनिया भर में ऐसे जब समिट होते हैं तो कहीं पे भी पॉलिटिकल चेहरे नहीं दिखते हैं, वहाँ एंटरप्रेन्योर्स हो, इनोवेटर्स हो, टेक्नोलॉजी हो, ये सारी चीजें प्रथम दिखती है. हमारे यहाँ अगर आप देखें तो पॉलिटिकल जो बातें हैं वही पहले चलती है, क्रेडिट की बातें चलती है, जैसे जी ट्वेंटी समिट में चली, वो दुनिया भर में होते रहते हैं. ऐसे कोई बड़ा तीर नहीं मारा है इस सरकार ने कि वो यहाँ खींच के लाया. दूसरी बात यही है कि जो इनोवेटर्स के हाल हुए, जो एंटरप्रेन्योर्स के हाल हुए, अगर आप देखें तो बहुत ही खराब थे. भारत मंडपम से बाहर आने के लिए, चलने के लिए, वी I P के लिए लगभग एक घंटा ट्रैफिक रोका गया, पाँच से छह मील लोगों को चलना पड़ा था, आ, खाना खत्म हुआ था, पानी की व्यवस्था नहीं थी. पहले दिन तो सिर्फ कैश पेमेंट थी. जिस देश में हम कहते हैं कि यू पी आई भी है, तो ये सारी बातों को अगर आप देखें तो ये इसका जो आयोजन था वो और ठीक हो सकता था, ये सबका कहना है.
आदित्य, मविआ में राज्यसभा की सीट को लेकर क्या बातचीत चल रही है?
अभी तक कोई बातचीत हुई नहीं है. अगर प्रथमतः कहे तो ये सीट और विधान परिषद की जो सीट है, दोनों अगर आंकड़ों के हिसाब से जाए और अगर आप रोटेशन के हिसाब से जाए तो ये हमारी सीट बनती है और ऐसी बात हम महाविकास आघाड़ी में करेंगे.
पर क्या क्या इस, इस सीट को लेकर किसको प्रतिनिधित्व दिया जाए, इस पर कोई चर्चा हुई है? शरद पवार जी का नाम संजय राउत ने लिया है.
ये नहीं, ऐसे कोई चर्चा हुई नहीं है. यही बात है कि ये शिवसेना की सीट है और उस पर अभी तो हम कायम है. चर्चा में आगे देखेंगे कुछ होता.
भिवंडी में जिस तरह से बीजेपी और कांग्रेस का अलायंस की बातें हो रही है बैकडोर से, उसको लेकर क्या कहेंगे?
देखिए, पहले भी दो तीन शहरों में कांग्रेस और भाजपा साथ में आई है, भाजपा और एम I am साथ में आई है. आ, अभी भिवंडी में कांग्रेस और भाजपा की बात चल रही है. मुझे लगता है कि ये दोनों उनके आपसी जो रिश्ते हैं वो बहुत कुछ बताते हैं, लेकिन हम तो अगर आप देखें तो लड़े डटे हुए, तो उसमें क्या बात है. हम तो लोगों के साथ पहला रिश्ता हमारा जुड़ा हुआ है, दूसरा कुछ नहीं. धन्यवाद.